नमस्कार, Khabar 24 तास मध्ये मी दिनेश पाचघरे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या घडीला आपण एक महत्वाची बातमी पाहतोय. शहापूर तालुक्यात 24 तासापासून मुसळधार पाऊस पडतोय आणि भातसा धरण ओव्हरफ्लो झाल्याने भातसा धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणात विसर्ग होत आहे आणि भातसा नदी आता ही ओसंडून वाहू लागलेली आहे. धोक्याची पातळी भातसा नदीने ओलांडली आहे. मात्र शहापूर मुरबाड किन्हवली शनिवार रोड आहे यावरती असणारा सापगाव पूल, या पुलाला आता पाणी लागलेलं आहे. मात्र पुलावरून अजूनही पाणी गेलेलं नाही. आपण जर पाहिलं तर काही वेळापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ जुना व्हिडिओ असून याच्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. खरं तर आत्ताची परिस्थिती आपण Khabar 24 तासवर दाखवतोय. पुलाला पाणी लागलंय, मात्र पुला खालूनच पाणी आता जात आहे, अजून पुलावरून पाणी गेलेलं नाही. वाहतूक पुलावरून सुरू आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा देखील बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पोलीस या ठिकाणी सतर्क आहेत. सर्व यंत्रणा या ठिकाणी सतर्क करण्यात आलेली आहे. जीवरक्षक दल असेल किंवा आपत्ती व्यवस्थापन असेल, तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे. शहापूर पोलिसांचे PI Dhage साहेब यांनी देखील या ठिकाणी भेट दिलेली आहे. प्रशासनाचं या सर्व घटनेवर लक्ष असून पुलावरून ज्यावेळी पाणी जाईल त्यावेळी पूल बंद करण्यात येईल असं देखील माहिती देण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर आत्ताच्या स्थितीला या पुलावरनं वाहतूक सुरू आहे. आपण कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे देखील प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. मात्र भातसा नदी ही तुडुंब भरून वाहत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. इतरत्र देखील आपण जर पाहिलं तर अनेक नदी नाले ओसंडून वाहत आहेत. काही छोटे मोठे पूल देखील पाण्याखाली जात आहेत. 24 तासापासून हा मुसळधार पाऊस शहापूरमध्ये सुरू आहे. तर याचा सगळा अपडेट आपण Khabar 24 तासवर देत आहोत. आत्ताच्या घडीला ही सर्वात मोठी बातमी आपण आपल्यापर्यंत पोहोचवतोय Khabar 24 तासवर. तर आपण जर पाहिलं तर ही भातसा नदी आपण समोर जी पाहतोय ते भातसा नदी आता ओसंडून वाहू लागलेली आहे आणि या ठिकाणी बरेचसे गावकरी असतील, आपत्ती व्यवस्थापन असेल, जीवरक्षक असेल, पोलीस असतील या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांचं या सर्व घटनेवर लक्ष आहे.